नाही, आता नाही, दुपारच्या पुढं, उद्या दुपारच्या पुढं.
आत्ताच करायचं आत्ताच. आत्ता म्हणजे आता म्हणजे आता, आता म्हणजे आता, आता म्हणजे
नाही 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 नाही, मी आता व्हिडिओ बनवणार नाही, मी सांगते खरं आधी.
मग त्यांना सांग मी आयुष्यभर व्हिडिओ बनवणार नाही, मी आयुष्यभर कॅमेरा धरणार नाही.
नाही नाही नाही, तसलं काय नाही, मी आता सध्या बनवणार नाही. मला टाइम नाही आता, काही टाइम आहे होता व्हिडिओ बनवायचा.
नो नो नो. प्रेक्षकांना सांगा तिला व्हिडिओ ज्या व्यक्ती ज्या गोष्टीवर आपण प्रेम करतो त्याला टाइम नसतो. हे तुझं करिअर आणि तुझं प्रेम आहे तर तू प्रेमावर प्रेम केलंच पाहिजे. आणि तू कोणती का वेळ असं मला काय करायचं नाही, आता तू व्हिडिओ बनवायचाच.
शंभू काय करतोय पण तिथं?
तर सांग त्यांना तू काय करणार आहे सांग आता.
बघा, ही मला जबरदस्ती व्हिडिओ बनवायला लागली आहे. मला काय समजत नाही, नटायचं आणि फटायचं म्हणलं की मला लयच वैताग येतो, कटाळा येतो सगळ्यात आधी तर.
बरं असं ते चांगले नको दडलो त्यांना.
अगं बाय बाय बाय, नाही नाही, इकडे. दिसते का तिथे? कुठे दिसते? हा, इथे दिसते.
फोडलाय आरसा आमच्या आजीनं सकाळी झाडून काढताना.
हा दिसते दिसते.
सांग ना त्यांना, सांग सांग.
हा. काय आता बघा, ही म्हणते व्हिडिओज बनव, व्हिडिओज बनव. आता व्हिडिओ कसला बनायचा आणि कसला नाही, इंस्टाग्रामवरती करायचा व्हिडिओ. काय ते कुठलं ट्रेंडिंगला गाणं आलंय काय ते, ओ सजनी रे कैसे कटे दिन रात कैसे हो तुमसे बात.
तुझं पण फेवरेट गाणं आहे.
माझं पण फेवरेट गाणं आहे आता, कारण तर ती मला पण छान वाटलं. <laughs> नवऱ्याचं प्रेम किती बायकोवर आहे हे दिसले त्या गाण्यातून. तर आता बनवतेच व्हिडिओ. माकडणीचं मन नाही की दुखवत आता.
आणि लास्ट पर्यंत बघा, आमची तयारी पण सगळी तुम्हाला दाखवणार आहे. मग तुम्ही लास्ट पर्यंत व्हिडिओ टिकून राहा आणि हा व्हिडिओ इंस्टाग्रामवर नक्कीच बघा, माझी मम्मी लिंक शेअर करेल.
आणि मेकअपमध्ये आता काहीतरी गेटअप चेंज करणार आहे ही भवानी, तर बघूया त्या गेटअपमध्ये तुम्ही इंस्टाग्रामवर बघू शकता माझा व्हिडिओ. काय कॉमेडी सुनबाई है ना. चलो.
तर की क्वाइट कंटिन्यू.
तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे, तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे, तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे, तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे। आजा मेरे अब रूबरू, जीना नहीं बिन तेरे। तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे, तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे। आजा मेरे अब रूबरू, जीना नहीं बिन तेरे। तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे, तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे। आजा मेरे अब रूबरू, जी तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे, तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे। आजा मेरे अब रूबरू, जीना नहीं बिन तेरे। तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे, तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे।
आजा मेरे अब रूबरू जीना नहीं बिन तेरे. तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे आजा मेरे अब रूबरू जीना नहीं बिन तेरे.
श्रमानंतर एक छोटासा व्हिडिओ बनला आहे आणि आता इथून पुढचा मेकअपवाला गेटअपवाला आता व्हिडिओ येणार आहे, त्यामध्ये ॲड. तर आता बघा, हे मला साडी दिली आणि ह्या साडीवर आता मेकअप करायला लावणार आहे. आता बघूया पुढचा मेकअप कसा असणार आहे, कंटिन्यू बघा.
तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे तन्हा बदन तन्हा है न मेरी आंखें रहे आजा मेरे अब रूबरू जीना नहीं बिन तेरे.